अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहताय शेतकरी वार्ता न्यूज MH 20. Chhatrapati संभाजीनगरमध्ये एस एस मोबाईल शॉपीचे भव्य उद्घाटन जल्लोषात पार पडले. नवीनतम मोबाईल, स्मार्ट टीव्ही आणि गॅझेटसाठी आकर्षक सवलती, विशेष ऑफर्स जाहीर करण्यात आलाय. नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. खरेदीदारांसाठी काही दिवस या ऑफर्स सुरू राहणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. मोबाईल प्रेमींसाठी खास संधी.
हो, चालू करू. नमस्कार, माझं नाव प्रकाश क्षीरसागर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एस एस मोबाईलची आज ही 11वी ब्रांच चालू होतीये. याचा आज भव्य शुभारंभ होत आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या ऑफर्स आज सर्व ग्राहकासाठी उपलब्ध आहेत. माझे कलिग योगेश बच्चाव हे तुम्हाला ऑफर्सच्या बाबतीत पुढील माहिती देतील.
थोडं आपण ऑफर जाणण्याआधी आपण एस एस मोबाईल काय आहे ते जाणून घ्या. संभाजीनगर एस एस मोबाईल, एस एस मोबाईल ही मोबाईल दुकान नसून मोबाईल रिटेल कंपनी आहे. ही महाराष्ट्रातील एक नंबरची व भारतातील तीन नंबरची मोबाईल रिटेल चेन आहे. आमचे महाराष्ट्र, गोवा, MP या राज्यांमध्ये आमचे टोटल 450 दुकानं आहेत आमचे, तेही कार्यरत आहे. टोटल आमचा टर्नओव्हर 2500 करोडचा टर्नओव्हर आहे आमच्या कंपनीचा. तर आमच्या कंपनीचे या शोरूमचे दालन इथे टीव्ही सेंटरला ओपन झालेले आहे. याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे ऑफर ठेवलेले आहेत. त्याच्यावर सगळ्यात पहिली ऑफर मोबाईलची. जर तुम्ही एक मोबाईल खरेदी करता तर त्याच्यावर आम्ही चार चार ऑफर दिलेले आहेत. त्या चार ऑफर अशा प्रकारे, पहिली ऑफर 4999 पर्यंतचा स्मार्ट गिफ्ट दिलेलं आहे. तसेच 5000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक आहे. त्याच्यानंतर 2 वर्ष वॉरंटी, जी कोणी देत नाही, ते फक्त एस एस देतं. 2 वर्ष वॉरंटी मोबाईलवर आपण 2 वर्ष वॉरंटी देतो. तसेच चौथी ऑफर, 40 टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट दिलेला आहे आपण. तसेच फायनान्सवर पण ऑफर आहेत. 1 रुपया डाऊन पेमेंटवर तुम्हाला स्मार्टफोन भेटतोय, AI phones. तसेच 79 पर डे EMI वर तुम्हाला आपण आयफोन, जो आयफोन तुम्ही स्वप्नात पाहतात तो आयफोन आम्ही तुम्हाला ₹79 पर डे EMI वर देत आहे. तसेच तुम्हाला आम्ही ॲसेसरीजवर 75, चक्क 75% डिस्काउंट देत आहोत. तसेच टीव्हीवर सुद्धा आम्ही ऑफर ठेवलेली आहे. टीव्हीवर कोणताही स्मार्ट टीव्ही घ्या, त्याच्यावर आम्ही 4999 रुपयाचा साऊंड बार परिपूर्ण फ्री देत आहोत. या सर्व ऑफर आपण इथे राबवलेल्या आहेत. तर संभाजीनगरकरांना माझी नम्र विनंती आहे, खास करून टीव्ही सेंटरच्या ग्राहकांना या ऑफरचा लाभ घ्या. स्टॉक संपला, ऑफर संपली. स्टॉक लिमिटेड आहे. तुम्ही या ऑफरचा लाभ घेण्यासाठी कुठे यायचं आहे? एस एस मोबाईल TV centre ला.
नमस्कार.
संभाजीनगरकरांनो, आज आमचे भव्य शुभारंभ एसएस मोबाईल टीव्ही सेंटर चौक इथल्या ब्रांचचं. इथे भरपूरशा ऑफर तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर सर्व ऑफरचा लाभ घ्यायसाठी लवकरात लवकर या, गर्दी करा आणि ऑफरचा लाभ घ्या, कारण की ही ऑफर स्टॉक संपेपर्यंत आहे. स्टॉक संपला, ऑफर संपली. धन्यवाद.
आपल्या इथे टीव्ही शोरूमला, टीव्ही सेंटरला एक नवीन शॉप ओपन झालेलं आहे, एसएस मोबाईल. आपल्या इथे भरपूर ऑफर ठेवलेलं आहे. आज आता उद्घाटन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला प्लस मार्केटमध्ये जी 2 वर्षाची वॉरंटी कुठेही भेटत नाही, आपण त्यांना प्रत्येक कस्टमरला 2 वर्षाची वॉरंटी फ्री देतो. आणि आपल्याकडे गिफ्टचे पण ऑफर आहे. 4999 पर्यंत आपल्याला गिफ्ट सुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर ऍक्सेसरीज वर भरपूर डिस्काउंट आहे. लगभग 75% पर्यंत डिस्काउंट आहे. तर ऑफर फक्त स्टॉक संपेपर्यंत, स्टॉक संपले की ऑफर संपून जाईल. तर मला असं विनंती आहे की बाबा लवकरात लवकर या आणि तुम्ही स्टॉक ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद. आपल्या दुकानचा पत्ता आहे एसएस मोबाईल टीव्ही सेंटर, टेरे कॉम्प्लेक्स, पोलीस चौकीच्या एक्झॅक्ट समोर, छत्रपती संभाजीनगर.